वेदनांना फक्त साथीदार असतात, भागीदार नाही. कोण का सोडून गेलं हे महत्त्वाचं नाही, काय शिकवून गेलं हे जास्त महत्त्वाचं आहे. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते जग काय आहे. राग हा एकटाच येतो, पण जाताना आपल्यातली सर्व चांगली लक्षण घेऊन जातो. संयमसुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षण घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपणच ठरवायचे आहे. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो जास्त शिकतो किंवा अति दुखावला जातो. जर परिस्थितीवर मजबूत नियंत्रण असेल तर 20 ओकणारे पण तुमचं काही बिघडवू शकत नाही. आपली काळजी ती व्यक्तीच जास्त घेते जी आपल्यावर जीवापाड प्रेम करते. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचा आहे, कारण चांगले लोक साथ देतात आणि वाईट लोक अनुभव देतात. जगात अशी कितीतरी माणसे रोज भेटतात, आपुलकीचा आव आणून केसानेच गळा कापतात. शांतता सुद्धा नात्यांचा नाश करते, म्हणून थोडं का होईना पण संवाद चालू ठेवायचा. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी लागते. आई दिव्याचे ज्योत असते आणि तो प्रकाश दिव्याला मिळावा म्हणून ज्योतीचे चटके सहन करणारा दिवा म्हणजे बाप असतो. अशा माणसांबरोबर राहा जी वेगळ्या ध्येयाबद्दल बोलतात, अशा माणसांबरोबर नको जे इतर माणसांबद्दल बोलतात. जर भविष्यात राजासारखे जगायचे असेल तर आज संयम खूप हा कडवट असतो, पण त्याचं फळ फार गोड असते. कुणाची मदत करत असताना त्याच्या डोळ्यात पाहू नका, कारण त्याचे झुकलेले डोळे तुमच्या मनात गर्व निर्माण करू शकतात. आनंदातून उमललेलं हास्य सुंदर असतंच, परंतु दुःख आणि परिस्थितीला सामोरे जाताना आणि झगडताना नकळत खुललेले स्मित म्हणजे केवळ अप्रतिम सौंदर्य. अपमानाच्या पायऱ्यावरून ध्येयाचा डोंगर चढायचा असतो, कारण जर अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती. पैज लावायची तर स्वतःसोबत लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. कधी कधी अपमान सहन केल्यामुळे कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. जर आपला हेतूच प्रामाणिक आणि शुद्ध असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्याच्या टीकेला काहीच महत्त्व राहत नाही. कुठे जिंकायचं आहे व नक्की कोणत्या क्षणी हरायचं आहे हे ज्याला समजतं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असते, कारण अशा लोकांच्या पराभवात सुद्धा मोठा विजय लपलेला असतो. मला शून्य व्हायला आवडेल, भले माझी किंमत नसेल, पण ज्याच्यासोबत जोडलो जाईल त्याची किंमत नक्कीच वाढेल. विझलेल्या दिव्यानेही कधीतरी प्रकाश दिलेला असतो. एका अपयशाने कधीच प्रवास संपलेला नसतो.
यशस्वी होण्यासाठी तुम्हाला कोणते शॉर्टकट मिळणार नाहीत, तुम्हाला पायऱ्या पार पाडाव्या लागतात. वेळेनुसार जी व्यक्ती बदलते ती व्यक्ती आपली कधीच नसते, पण वाईट वेळेतही जी आपल्याबरोबर सावलीसारखी उभी असते ती व्यक्ती खरोखरच आपली हक्काची असते. माणसाच्या जाण्यापेक्षा तो पुन्हा कधीही दिसणार नाही याच जाणीवेने मन जास्त दुःखी होत असतं.